समस्या दाखवणं म्हणजे चुकीचं आहे का?
जरूर करा, जरूर करा. परंतु एखाद्या देव माणसाला तुम्ही कोटीचा प्रश्न विचारणं हा चुकीचा मत आहे. मी मानणार.
नाही नाही नाही, आमचा प्रश्न नाही आहे हा, नागरिकांचा आणि त्यांच्या उमेदवाराचा प्रश्न आहे.
नागरिकाचा प्रश्न
तुम्ही जर म्हणत असाल प्रश्नच विचारू नका, तर मग पत्रकारिता कशी करायची?
हे बघा, DC9, तुम्ही नागरिकाच्या तुमच्याच म्हणजे
नागरिकांच्या समस्या समजून घ्यायच्या नाही.
अहो, प्रश्नाचं उत्तर तर देऊ द्या.
मिनिट लागलं नाही म्हणजे
नाही नाही, ते आमदार होते ना, मग त्यांनी करायला पाहिजे होतं ना सगळं. हे दाबायला पाहिजे त्यांनी शिवला फिवला. दुसरे आम्ही नगराध्यक्ष नाहीत, आम्ही नगरसेवक नाहीत, आम्ही काहीच नाही, तर आम्ही काय दाबणार?
ते तर म्हणतात आम्ही दाबादाबी करत नाही, भाजपवाले करतात दाबादाबी. आता दिसते बी तुम्ही बोलताना थोडं हे करते.
नाही, नाही.
क्यातमवार साहेबाची एवढी भाजपला का भीती? क्यातमवार साहेबाला नागपूरपर्यंत घेऊन गेले आणि त्याच्यानंतर माघार घ्यावं लावली. म्हणजे क्यातमवार साहेब अपक्ष उभं टाकले असते तर भाजपची सीट लागायची तुम्हाला म्हणजे काय गॅरंटी नव्हती का? नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. अपक्ष उमेदवार मारुती क्यातमवार यांनी उमेदवारी मागे घेतल्यामुळे खळबळ उडालेली पाहायला मिळत होती. त्यांच्या मागे जे उमेदवार होते ते देखील नाराज झालेले पाहायला मिळत होते. त्यानंतर आता स्वतः MR क्यातमवार आपल्या सोबत आहेत. या सर्व गोष्टींना ते उजाळा देणार आहेत. साहेब, तुमच्यावर मोठमोठे आरोप होत होते, नेमकं प्रकरण काय, काय सांगता?
आपण अपक्ष उमेदवारी मागं घेण्याचं कारण एकच होतं की मताचं विभाजन होऊ लागलं होतं आणि सर्वेमध्ये जो रिझल्ट आला त्याच्यामध्ये आमचं मताचं विभाजन होत होतं. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की भाजपचे उमेदवार सौ सुषमाताई बोड्डेवार मॅडम यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आमची उमेदवारी मागे घेतलेली आहे.
बरं, काल एक उमेदवार नाराज झाला होता, आक्रमक होऊन तुमच्याकडे आला होता, काय प्रकार होता नेमकं ते काय सांगतात?
बरोबर आहे, आक्रमक जरी झाला तरी त्याला हेच सांगितलेलं आहे की बाबा, राजकारणामध्ये कधी कधी एक पाऊल आपल्याला मागे घ्यावं लागतं आणि त्याचा फायदा नंतर होत असतो. पण त्यांच्या लक्षात येत नसेल. त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते चुकीचे आहेत.
बरं, माघार घ्यायला तुम्ही आर्थिक बाजूने भक्कम आहात, पण तुमच्यासोबत जे उमेदवार होते ते सर्वसामान्य घरातले होते. तुम्ही माघार घेतल्यामुळे त्यांना मोठा फटका बसलाय, ते कसा भरून काढणार तुम्ही?
ते माझ्यासोबतच होते आणि त्याच्यातले 6 उमेदवार आपण बीजेपी मध्ये ऑलरेडी पाठवले होते. ते सिम्बॉलवर उभे आहेत, त्याच्यामुळे त्यांचे काही नुकसान होणार नाही याची आम्ही शाश्वती दिलेली आहे.
त्यांनी मोठे गंभीर आरोप केले तुमच्यावर की साहेब एका रात्रात तिकडे गेले, आम्हाला विचारात घेतलं नाही. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जेव्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्याच्यात तिथपर्यंत त्यांना स्पष्ट नव्हतं, पण जेव्हा तुम्ही इथं आल्याच्या नंतर माघार घेतली तर तेव्हा त्यांनी थेट आरोप केला की हे 50-60 हजार लाख रुपयाचा व्यवहार नाही, कोटीचा व्यवहार आहे. तुम्ही कोटी रुपये घेतलेत आणि ते कुठे आहेत ते त्यांना पण माहित नाही म्हणतात.
ते चुकीचं आहे. माझा स्वभाव तसा नाहीये. राजकारणी लोकांना माहित आहे, सर्व जनतेला माहित आहे की आपण असा व्यवहार कधीच करत नाही आणि करणारही नाही. याच्या अगोदरही केला नाही आणि याच्यानंतरही करणार नाही. आर्थिक बाजूसाठी आपण असं करणारच नाही. याच्यामध्ये निर्णय याच्यासाठी घेतलेला आहे, मताचं विभाजन होऊ नये आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय बावनकुळे साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा झालेली आहे की इथं जे मताचं विभाजन होत आहे त्यामुळे तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा आणि उमेदवारी मागे घ्यावी, अशी त्यांनी मला चर्चा घडून आणली आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार कुठलाही झालेला नाही, हे मी तुम्हाला 100% सांगतो.
बरं, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तुम्ही, काय दुसरं काय आश्वासन दिले का तुम्हाला वगैरे?
आश्वासन आताच सांगितलं की बाबा, जर समजा तुम्ही पक्षामध्ये आले किंवा मी पक्षामध्येच होतो, पण जर तुम्ही माघार घेतली तर याबद्दल तुमचा विचार आम्ही नक्की चांगला विचार करू, कारण तुमच्यासारखे अभ्यासू व्यक्तिमत्व आम्हाला गरजेचे आहे. म्हणून कुठेतरी आम्ही तुम्हाला जेव्हा केव्हा संधी येईल त्यावेळेला तुमचा नक्की प्रायोरिटी बेसवर विचार करू, असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
बरं, तुम्ही जेव्हा निवडणुकीला समोर जात होतात तेव्हा तुम्हाला बऱ्याच जणांचा पाठिंबा येत होता. माजी मंत्री जयप्रकाश मुंदडांनी तुम्हाला पाठिंबा दिला होता, ते बी म्हणतात मला विचारात घेतलं नाही त्यांनी.
नाही नाही नाही, त्यांच्याशी चर्चा घडून आणली होती. इव्हन सगळ्या उमेदवाराबरोबर आम्ही चर्चा केली होती की बाबा, अपक्ष उमेदवार कितीपर्यंत टिकू शकतो आणि आपल्याला कसा फायदा होतो हे आम्ही विचार केला. परंतु सर्वेमध्ये असा रिपोर्ट आला की हे मताचं विभाजन व्हायलेलं आहे. कुठेतरी मताचं विभाजन झाल्यानंतर दोघांनाही नुकसान होईल, हा आमच्याकडे मुद्दा आला आणि मग आपण हा निर्णय घेतलेला आहे. हे त्यांच्या कानावर घातलं होतं आपण.
बरं, ते तर म्हणतात की मला काहीच माहिती दिली नाही त्यांनी.
माहिती दिली नाही म्हणजे कसं झालं की चर्चा ही आमची रोज घडायची, अशी दररोज चर्चा घडायची. त्यांना
तुम्ही मुंबईला जाणार आहात, पक्ष माघार घेणार आहात हे सांगितलं.
मुंबईला नाही, नागपूरला.
नागपूरला.
मी नागपूरला गेलो हे त्यांना माहित होतं आणि मी तिथं असतानाही फोन केला होता की मी नागपूरला आहे म्हणून.
बरं, राजकारणामध्ये तुम्ही जरी आता तुम्ही पण राजकारणामध्ये आहात, जास्त अभ्यास म्हणलं तर जयप्रकाश मुंदडा यांना आहे. त्यांना हे सगळं गणिताचं समीकरण माहित नव्हतं का? तुम्ही ऐन टायमाला माघार घेतली, हे गणित माहिती नव्हतं का तुम्हाला? विभाजन व्हायले.
विभाजन व्हायला ते आता कळालं ना, 2-3 दिवसापूर्वी जेव्हा सर्वे झाला त्याच्यामध्ये विभाजन व्हायले हे कळालं आम्हाला. अगोदर माहित नव्हतं ना. अगोदर असं वाटत होतं की बाबा अपक्षाची सीट लागेल, परंतु विभाजन हे मताचं व्हायलं हे आपल्याला सर्वेमध्ये कळालं. एक गुप्त सर्वे असतो प्रत्येकाचा, तो सर्वे आम्ही केला होता, त्याच्यामध्ये विभाजन व्हायले हे कळालं आम्हाला.
बरं, तर भाजपचे तुमच्यासोबत पदाधिकारी पण आले, काय चर्चा व्हायला तुमच्या नेमकं? म्हणजे तुम्ही तर निवडणुकीच्या म्हणजे रिंगणामध्ये दिसत नाहीये, काय नेमकं तुम्ही मैदानात अजून उतरले नाहीत का?
मग आम्ही तेच चर्चा करवलो, उद्यापासून कोणत्या वार्डामध्ये जातो. आता आम्ही 7 वाजता एका वार्डामध्ये चाललेलो आहे, ती आमची चर्चा प्रचाराची आहे. आमची आता एक तुम्ही येण्याच्या अगोदर 1-2 घंट्यापूर्वी परभणीचे पत्रकार आले होते, त्यांनाही आम्ही सांगितलेले की आम्ही मुद्दे कोणकोणते घेऊन चाललो आहोत त्याच्याबद्दल आमची चर्चा होती. आता आम्ही वार्डमध्ये चाललो आहोत प्रचाराला.
बरं साहेब, हे सगळं जरी तुम्ही म्हणत असताल तरी पण तुमची एक प्रतिमा मलिन व्हायली अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. तुम्ही काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आला, शिवसेनेमधून अपक्ष लढवता म्हणला, त्याच्यानंतर भाजपमध्ये गेलात, परत आलात डबल भाजपमध्ये गेलात. तुम्हाला वाटते का नाही तुम्हाला काही फायदा झाला नाही म्हणतात, पण याच्यातून नुकसान तरी झालंय वाटते का नाही?
माझं काही नुकसान नाही, काही फायदा नाही, तो मुद्दा नाहीये. भाजपमधून मी सोडलेलंच नव्हतं, फक्त आपण अपक्षाचा उमेदवार म्हणून डिक्लेअर झालो होतो. पक्ष भाजप आपण सोडला नव्हता आणि त्यांनी पण मला कारवाई केलेली नव्हती.
आलं लक्षात? त्याच्यामुळे जेव्हा लास्ट जेव्हा फॉर्म भरायचा होता त्या दिवशी माझी एंट्री झाली, ती आजपर्यंतचीच आहे. त्याच्यामुळे भाजप आपण सोडलाच नव्हता आणि त्यांनी सुद्धा आपल्यावर कारवाई केली नव्हती अपक्ष भरल्यावर. म्हणून मी भाजपचाच मी मानतो आणि भाजप सुद्धा मलाच मानते. त्याच्यामुळे जरी बघा टीका कोणावर होती, जे काम करतात, ज्यांची प्रसिद्धी कुठेतरी होत आहे त्याच्यावरच टीका होती. माझ्यावर किती जरी टीका झाली तरी मी स्टेबल आहे. तुम्ही कालपासून मला बघत असाल की बाबा माझ्यावर टीका जरी झाली, काही जरी झालं तरी आपण जरी स्तुती जरी झाली तरी आपण आपलं मन स्थिर ठेवलेलं आहे. कारण माझा उद्देश एकच आहे की वसमतचा विकास करायचा आहे. वसमतचा विकास करायचा असेल तर आपल्याला चांगला उमेदवार निवडून देण्यासाठी ही आपली धडपड चालू आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.
बरं, एकीकडे पाहिलं तर तुमचे भाजपचे उमेदवार म्हणतात की युट्यूब पत्रकार बोगस आहेत, बरोबर आहे, आणि त्यांना तुम्ही प्रसिद्धीसाठी बोलवता. तुम्हाला कितपत वाटते युट्यूब पत्रकारांना तुम्ही बोगस म्हणताय? तुम्ही म्हणत नाही, तुम्ही इतक्या दिवस झालं सहकार्य केलं, पण तुमचे उमेदवार म्हणतात, या गोष्टीला सहमत आहात का तुम्ही?
नाही नाही, हे बघा, हे प्रश्न असा विचारणं की त्यांनी काय म्हटले ते मलाही माहित नाही, कोणत्या मुद्द्याला धरून म्हटले ते माहित नाहीत, पण पत्रकार सर्व चांगले आहेत असं माझं मत आहे.
बरं, नक्कीच. आता तुमच्या भाजपमध्ये अनुभवी राजकारणी म्हणून डॉक्टर आहेत, ते ते आले, तुम्हाला काय फायदा होईल याचा?
हे बघा, DC9च्या माध्यमातून मी एक भाजपचा तळागाळातला कार्यकर्ता म्हणून आपल्याला सांगतो की डॉक्टर मारुती क्यातमवार या शहरातले मोठ्या नेत्यापैकी एक नेते आहेत. यांचा वलय वेगळ्या प्रकारचा आहे. यांच्या पाठीमागं भरमसाठ मतदार आहे, जनता आहे. त्या माध्यमातून सन्माननीय आमचे मुख्यमंत्री साहेब जे महाराष्ट्रात आमचा येणाऱ्या 21 तारखेला नगरपालिकेमधून जी अध्यक्षपदाची निवड होईल ती आपल्या वसमतची सुद्धा बहुमतानं क्यातमवार साहेबामुळं आमची सुषमाताई शिवदासजी बोड्डेवार ह्या भाजपच्या उमेदवार या वसमत नगरीमधून यांच्या माध्यमातून आणि आमच्या तळागाळातल्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून एक बहुमताने विजयाचं निश्चितच या शहराच्या नगराध्यक्ष बनतील आणि महाराष्ट्राचा वाटा
ऐका ना, एकंदरीत क्यातमवार साहेबांनी माघार घेतली नसती तर भाजपची सीट लागली नसती का? एवढी भीती क्यातमवार साहेबाची?
भाजपची सीट तर 100% काळ्या दगडावरची रेघ होती, कोणीच रोखू शकत नव्हतं.
क्यातमवार साहेबाची एवढी भीती का?
अहो, पूर्ण प्रश्न तर होऊ द्या.
सांगा, सांगा.
थांबा की.
चिडू नका.
त्याचं उत्तर तर देऊ द्या. पण सन्माननीय डॉक्टर क्यातमवार साहेब या शहरातले सर्जन आहेत. त्यांनी तळागाळात लोकांना इथं म्हणजे नांदेडला जे लाख लाख रुपये ऑपरेशन लागत होतं त्या ऑपरेशन इथं त्यांनी 5-5 हजारात न कोणी गरीबाचं फुकट केले. कदाचित तुमचे सुद्धा कोणी असतील दोस्त मंडळी. या माणसाचं वलय मोठं आहे. आमच्या याच्यात भर पडली. आमचा तर विजय काळ्या दगडावरची रेघ होती.
आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा यांचा आभार मानले की आमचा म्हणजे विजयी उमेदवार हा होणारच होता, पण आता विक्रमी मतदान होईल आणि महाराष्ट्रामध्ये जे आमचे प्लस राहतील, पूर्ण महाराष्ट्रातून ज्या पक्ष मोठा म्हणून जी उदयाला येईल ती वसमतची त्याच्यात भर पडत.
बरं, एकंदरीत या सगळे झालं प्रश्न, तुम्ही स्पष्टीकरण दिले. क्यातमवार साहेबाची एवढी भाजपला का भीती? क्यातमवार साहेबाला नागपूरपर्यंत घेऊन गेले आणि त्याच्यानंतर माघार घ्यावं लावली. म्हणजे क्यातमवार साहेब अपक्ष उभं टाकले असते तर भाजपची सीट लागायची तुम्हाला म्हणजे काय गॅरंटी नव्हती का?
हे बघा, मी तुम्हाला पहिले म्हणलं की आम्ही काळ्या दगडावर विजय, आमचा विजय होताच हो.
म्हणजे क्यातमवार साहेब नाही आले असते तरी?
अहो, पूर्ण ऐका की तुम्ही प्रश्न तर ऐका, प्रश्नाचं उत्तर तुम्ही लगेच माईक घेता. तुम्ही पूर्णपणे ऐका. डॉक्टर क्यातमवार साहेब या नगरीचे सर्जन आहेत, यांचं वलय आहे, परंतु भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, महाराष्ट्रातून आम्ही बहुमताने येणारच होतो. पण आज रोजी डॉक्टर क्यातमवार साहेबामुळं, आणि ते सुद्धा भाजपमध्ये आलते अधिकृत, तुमच्या माहितीत तो गेले नाही भाजप सोडून.
अपक्ष उमेदवार लढवणार ते पण डिक्लेअर केलं भाजपमध्ये आल्याच्या नंतर.
असला राजकारणात कमी अधिक होतोय, परंतु आमचा जो विजय आपल्या DC9च्या माध्यमातून सु आणि स्पष्ट, सुषमाताई शिवदासजी बोडेवार हे या नगरीतून भाजपतर्फे अत्यंत बहुमतानं निवडून येतील आणि निश्चितच याच्यात डॉक्टर मारुती क्यातमवार साहेबांचं जे वलय आहे या शहरातलं, की एक सज्जनग्रस्त आणि एक प्रामाणिक माणूस, या प्रामाणिक माणसामुळे आमच्यात भर पडल आणि आम्ही विक्रमी मताने विजय होऊ.
चला, आपण आणखी एकदा क्यातमवार साहेबाकडे जाऊया. तुम्ही उभं टाकले असते तर तुम्हाला भीती होती का तुम्ही पडणार आहे म्हणून? भाजपची एवढी मोठी बल्लाट येतं, ताकदी पुढे टिकणार नाही तुम्हाला असं वाटलं होतं?
तसं नाहीये. उभा राहिल्यानंतर हे बघा,
ते तर म्हणतात की तुम्ही आले नसते तरी पण भाजपची सीट निघाली असती.
हे बघा, अपक्ष उमेदवाराला कसं असतं माहित आहे का, अपक्षपेक्षा एखाद्या पक्षाचं तिकीट मिळणं हे सगळ्यामध्ये त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह असतं. त्याच्यामुळे हा निर्णय घेण्यात आला की बाबा दोघांपैकी किंवा अपक्ष उमेदवारांनी माघार घ्यावा. असं पक्षाचा उमेदवार कधीच माघार घेत नसतो, तर अपक्ष उमेदवारांनी माघार घ्यावी. आणि मी पक्षाचाच उमेदवार होतो अगोदर आणि पक्षामध्येच होतो बीजेपीमध्ये, म्हणून ही चर्चा घडून आणली की बाबा अपक्ष तुम्ही उभा राहण्यापेक्षा तुम्हाला दुसरीकडे, बघा पूर्ण इतिहास बघा, दोघांपैकी एक उमेदवार उभा राहणार होता आजच्या घडीला सुद्धा, कालच्या घडीला सुद्धा. आज आता 3 वाजता मुदत संपली. बी फॉर्म कसा होता, 1 नंबरला त्यांचं नाव होतं, 2 नंबरला माझं होतं आणि माझा अपक्ष फॉर्म होता. मग ह्याच्यामध्ये चर्चा अशी होती की दोघांपैकी कोण चांगला, तर हे पक्षाने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्यांनी असं मला घडून आणले, चर्चा घडून आणली की अपक्ष म्हणून तुम्ही माघार घ्यावी आणि ती मी त्यांचा निर्णय मी मान्य केलेला आहे.
बरं, आता जी साफसफाई होते वसमत शहरामध्ये, राष्ट्रवादीचे काही उमेदवार मैदानात उतरले, त्यात एका व्हिडिओमध्ये आमदार साहेब पण दिसतात.
तुमचे उमेदवार म्हणतात की त्यांच्यावर आचारसंहितेचा भंग केला म्हणून गुन्हा दाखल करणार, तुम्ही सहमत आहेत का या गोष्टीशी?
नाही नाही, सहमत म्हणजे कसं झालेलं आहे की तुम्हाला आत्ताच का सुचलं असं त्यांचं म्हणणं आहे.
आचारसंहितेचा भंग आहे म्हणतात.
हो, आता ते त्यांनी केस दाखल करणार आहेत, परंतु ह्याच्यामध्ये की बाबा मुद्दा घ्या, प्रॅक्टिकल मुद्दा, की तुम्ही आज साफसफाई करायले तर तुम्ही अगोदर का नाही केली? म्हणजे तुम्हाला हे कुठेतरी प्रचाराचा मुद्दा ठरायला आहे त्यांना वाटायला.
ते म्हणतात तुम्ही पण करा ना, तुम्ही का करत नाही?
तसं नसते ते, मी केलं म्हणून तुम्ही केलं. आता तुम्ही एखादा
त्यांचं स्पष्ट मत होतं की या नगरपालिकेला प्रशासक होता आणि या प्रशासकाच्या काळामध्ये जे जे आमदारच्या हातात होतं ते त्यांच्याच हातात होतं, मग तेव्हा त्यांना कचरा हटवता आला नाही का? हेच आमच्या नेत्याचं मत होतं.
बरं
शिवदाजी बोडवार साहेबांचं हेच मत होतं की तुम्ही तेवढं 4 वर्षी काय केलं, मग तुमच्याच हातात होतं ना, तुम्ही या नगरीचे आमदार होते.
बरं, ते तुमचं झालं. आता भाजप, काँग्रेस आणि शिवसेनेच्या ताब्यात नगरपालिका होती, हे तर मान्य करसाल तुम्ही. इतक्या दिवस व्हायला पाहिजे होता तसा विकास झाला वाटते का?
हे बघा, विकास भरपूर झाला. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचे एक भव्य दिव्य स्मारक झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे संविधान निर्माते आहेत त्यांचं एक भव्य दिव्य स्मारक झाले आणि त्या माध्यमातून मागच्या तुमच्या माध्यमातून आम्ही सांगितलं होतं की जर आमची भाजपची सत्ता नक्कीच येणार आहे, इथं आम्ही आता जे जे महामानव आहेत, समजा महात्मा फुले असतील, बसवेश्वर महाराज असतील, असंख्य महात्मा जेवढे आहेत त्यांचे आम्ही इथं जागा उपलब्ध करून देऊ, तिथं सभागृह बनवू आणि त्या माध्यमातून त्यांचा विचाराचा लढा पुढे नेऊ.
महात्मा बसवेश्वर,
आणि आम्हाला
बरं, कचरा, पाणी हे मुद्दे दरवर्षीच असतात, उमेदवार तेच असतात, प्रश्न कसं काय सुटत नाही?
नाही नाही, आम्ही तुम्हाला सांगतो, कचऱ्याचे मुद्दे या आचारसंहितेमध्ये ही 4 वर्षे जे नगरपालिकेला अध्यक्षपद लाभलं नाही ते कचऱ्याचं थोडंसं प्रॉब्लेम आले आणि ते प्रशासन नाही नाही, ते आमदार होते ना, मग त्यांनी करायला पाहिजे होतं ना सगळं, हे दाबायला पाहिजे त्यांनी शिवला फिवला.
कचऱ्याचं जजमेंट लागलं नाही म्हणजे कोणाला?
दुसरे आम्ही नगराध्यक्ष नाही तर आम्ही नगरसेवक नाही, आम्ही काहीच नाही तर आम्ही काय दाबणार?
ते तर म्हणतात आम्ही दाबादाबी करत नाही, भाजपवाले करतात दाबादाबी. आता दिसते बी तुम्ही बोलताना थोडं हे करते,
नाही नाही, माझी ती ग्रामीण शैली आहे. हे बघा, DC9 वाली तुम्ही, परंतु
म्हणजे मुळात तुम्ही दाबादाबी करत नाही, ते प्रेमाची भाषा आहे तुमची.
प्रेमाचीच भाषा आहे, त्या ग्रामीण शैलीमध्ये तुम्हाला नाही कोणीच करीत नाही.
भाजपवाले करतात का मग तुम्ही करत नाही?
भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि आमचे नरेंद्रजी मोदी साहेब या देशाचं व्हिजन घेऊन चालले, तसंच ग्रामीण भागातला एक तळागाळातला कार्यकर्ता सुद्धा तोच व्हिजन घेऊन जातो,
बरं, 1 कोटीचं काय आहे?
तेच व्हिजन.
1 कोटीचं काय?
हे बघा, तसला काय, हे बघा, जनतेला सगळं माहित असते. एखाद्या देव माणसाला तुम्ही असं काहीतरी म्हणणं चुकीचं आहे. मी तर या मताचा स्पष्ट माणूस आहे. जनता सब जाणती, जनता सगळं जाणती. इतक्या देव माणसा प्रत्येकाच्या नजरेत डॉक्टर ख्यातमार हे देव.
बरं, बरोबर आहे, तुम्ही म्हणता देव आहे. मी बातमी आता समजा तुमची बातमी लावली म्हणून माझ्यावर एकाने 1 कोटीचा दावा करायला पाहिजे का? पत्रकारांना पत्रकारिता करायची नाही का?
नाही. हे बघा, ज्याचा मुद्दा आहे तो त्याचा अभ्यास करूनच बोलतो. मला त्याच्यातला, मी ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे. आम्ही मोदी देवा भाऊला मानणारे लोक आहे.
पत्रकारावर 1 कोटीचा दावा केला याच्याशी तुम्ही सहमत आहे?
हे बघा, त्याच्यात हर गोष्टी पत्रकारांनी सुद्धा आपली
म्हणजे नागरिकांच्या समस्या दाखवणं म्हणजे चुकीचं आहे का?
जरूर करा, जरूर करा. परंतु एखाद्या देव माणसाला तुम्ही कोटीचा प्रश्न विचारणं हा चुकीचा मत आहे. मी मानणार.
नाही नाही नाही, आमचा प्रश्न नाही आहे हा, नागरिकांचा आणि त्यांच्या उमेदवाराचा प्रश्न आहे.
नाही, नाही, नागरिकाचा प्रश्न तुमच्या तोंडात.
तुम्ही जर म्हणता असाल प्रश्नच विचारू नका, तर मग पत्रकारिता कशी करायची?
हे बघा, हे बघा DC9, तुम्ही नागरिकाच्या तुमच्याच म्हणजे
नागरिकांच्या समस्या समजून घ्यायच्या नाही.
अहो, प्रश्नाचं उत्तर तर देऊ द्या एकदाच.
हा, सांगा, सांगा, सांगा. हा हा, उत्तर सांगा.
उत्तर मग माईक लावता आणि लगेच ओढून घेता.
हा.
तुम्हाला एक स्पष्ट भाषेत सांगतो की नागरिक ही आम्ही आहात आणि पत्रकार बी आणि जनता बी आहे, पण एखाद्या चांगल्या माणसाला चांगलाच प्रश्न विचारावा या भावनेचे आम्ही स्पष्ट मताचे माणसं.
नक्की नाही, मी हे म्हणतो की त्यांच्यावर एक कोटीचा नाही, माझ्यावर एक कोटीचा मानहानीचा.
ह्यांच्यावर
मी जर जनतेमधले जर प्रश्न दाखवतो, नागरिकांच्या समस्या दाखवतो, जर माझ्यावर त्या बातम्या का दाखवायला म्हणून एक कोटीचा मानहानीचा दावा करणे योग्य वाटते का तुमच्या मनाला?
तर बघा, जर तुम्ही चुकीचे असाल तर तुम्हाला भीती, तुम्ही नसाल चुकीचे तुम्हाला भीती नाही.
आम्हाला भीती नाही म्हणून तर तरी पण तुम्हाला प्रश्न विचारायला तरी पण आम्ही विचारू.
नाही, आमचा काय मतलब आला? आम्ही सांगाल ना तुम्हाला, जर तुम्ही चुकीचे असाल तुम्हाला भीती, तुम्ही चुकीचे नसाल तर तुम्हाला काय भीती?
नाही, आम्हाला भीती नाही.
म्हणून तुम्ही सगळे जनता आहे इथं, नेता पत्रकार काही नाही. जनतेनं आपापलं प्रामाणिक वागाव, मग नेत्यानं वागाव, पत्रकारानं वागाव आणि पुढाऱ्यानं वागाव, सगळ्यांना वागाव.
बरं, निवडणुकीच्या आधीच तुम्ही एवढं रोखठोक म्हणजे वेगळ्या भाषेत बोलताय, म्हणजे तुम्ही म्हणताय की माझं ग्रामीण भाषेतली म्हणजे शैली आहे, निवडून आल्याच्या नंतर कसं असणार?
नाही, ती जनता जाणती ना हो. त्याचा काही विषय नाही, जनतेला सगळं कळते. जनतेला सगळं.
आता तुम्ही दावादावी करायले की तुम्ही प्रश्न बरोबर विचारू नका, तुम्ही वेगळे विचारायले.
नाही नाही, जे स्पष्ट आहे ते बोललंच पाहिजे. त्या माध्यमातून कोणी असो बोललंच पाहिजे.
नक्कीच, जर आपण पाहिलं असेल, हे होते भाजपचे कार्यकर्ते. एकंदरीत त्यांनी या सगळ्या गोष्टीचे स्पष्टीकरण दिलेलं पाहायला मिळतंय. आता नागरिकांना काय वाटतंय आणि नागरिक कोणाला संधी देतात हे देखील तितकंच पाहणं महत्वाचं आहे. Deva Chapte, DC9 Marathi News, Vasmat, Hingoli.